जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील स्वामी रंगदास स्वामी हे अतिशय मोठं प्रस्थ देवाचं आहे आणि या ठिकाणी दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे आमटी भाकर साता समुद्राच्या पलीकडे गेलेलं आहे. लाखो लोक या यात्रा उत्सवाला येत असतात. हजारो लिटर या ठिकाणी आमटी बनवली जाते. घरोघरून भाकरी आणल्या जातात. लोक आनंदाने तो महाप्रसाद म्हणून घेत असतात. हा उत्सव केवळ जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्र, आपला देश असंच नाही तर देशाच्या पलीकडे सुद्धा ही ख्याती गेलेली आहे. ह्या उत्सवाचं स्वरूप नेमकं काय कसं असतं हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत या उत्सवाचे खऱ्या अर्थाने नियोजन करणारे सहकारी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, उत्सव कशा स्वरूपाचा असतो, कधीपासून उत्सव होतो आणि याची ख्याती काय?
श्री रंगदास स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त हा या ठिकाणी उत्सव भरवला जातो आणि हा फार जुनी परंपरा आहे. म्हणजे माझ्याही अगोदर, माझ्या बालपणापासून मला आठवतोय तसं त्याही वेळी आमटी महाप्रसादाचाच हा उत्सव असतो. तर स्वामीजींनी इथे 12 वर्ष, 12-12 वर्षाचे दोन टर्न म्हणजे 24 वर्ष या परिसरामध्ये तपश्चर्या केली. स्वामीजी रंगदास स्वामी महाराज काशी क्षेत्राकडून फिरत फिरत या ठिकाणी आले आणि हा परिसर त्यांना आवडला.
स्वामी यांचं मूळ गाव कुठलं, काय आख्यायिका माहिती आहे का?
महाराज मूळ गाव आणि त्याबद्दल विशेष आम्हाला काही माहिती सांगता येत नाही. ते एक संन्यासी होते आणि संन्यासी म्हणून आले आणि त्यांनी गावालाही आणि विशेष असं आहे की हे प्रसिद्धी परान्मुख आमचे स्वामी असल्यामुळं त्यांनी विशेष या स्थानाची प्रसिद्धी होऊ दिली नाही. या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली 12 वर्ष, परत 12 वर्ष, म्हणजे आकंठ पाण्यामध्ये हिवाळ्यामध्ये ते थांबायचे, उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे चोहोबाजूला गौऱ्यांचं हे करायचं, त्याच्यामध्ये बसायचे. अशी त्यांची पंचाग्नी साधना वगैरे मोठी तपश्चर्या आहे.
मोठी तपश्चर्या.
ती तपश्चर्या त्यांची या ठिकाणी असायची. ज्यावेळी ते बारवेमध्ये बसलेले असायचे तेव्हा गावाचा पाणवठा ही एकटी बारव असायची. स्वामीजी जोपर्यंत त्या बारवेतून तपश्चर्येतून सकाळी निघत नाही बाहेर तोपर्यंत कुठलीही महिला तिथं जात नव्हती. बांगडीचा आवाज चालत नव्हता त्यांना. म्हणजे त्या जुन्या महिला सांगायच्या, आमची आई आजी काही हे चालत नाही. मग कुणीतरी पुरुष माणसाने सांगितलं स्वामीजी आता इकडे गेलेले, मग ते बारवामध्ये पाणी आणायला जायचे. आणि त्यांच्या ह्या पुण्यतिथी प्रित्यर्थ हा महोत्सव सुरू झालेला आहे तेव्हापासून. तेव्हा ते स्वरूप खूप लहान होतं. त्यावेळी सर्व धर्म समभावाची या महाराजांची भूमिका असायची.
तर अशी मिटिंग बसली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं उत्सव साजरा करायचा. गाव गरीब होतं, शेती उत्पन्नावर असणारे शेतकरी वर्ग होतं, उत्पन्नाचं साधन नव्हतं. मग काय म्हटले, उत्सव तर साजरा व्हायला पाहिजे काल्यासारखं. ते म्हटले तुम्ही घरून भाकरी तर आणू शकता बाजरीच्या? स्वामीजींनी प्रश्न आणू शकतो म्हटले. मग इथं फक्त एकत्र आमटी करा. आणि त्या दिवसापासून आमटी भाकरीचा हा महाप्रसाद या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याचं एवढं मोठं आता सुरू झालेलं आहे का जवळजवळ 69 म्हणजे 60-70 कढाया आमटी या ठिकाणी होते. 7 ते 10 लाख रुपये किमतीचा मसाला त्या ठिकाणी वापरला जातो. 7 लाख किमतीच्या मसाल्या
आमटी साधारण किती लिटर होत असेल?
आता साधारणतः
आता 5 35 म्हणजे साधारणतः 69 कड्या म्हणलं, 500 लिटरची एक कडे म्हणलं.
हा
70 कड्याची 500 शेतकऱ्या.
हा 70 35 किती झाली? हा माझी आजी तेवढी लिटर ते कढई आमच्या आता गणित त्याचं मला नेमकं माहीत नाही किती कढायचं. आणि तेव्हापासून तो हा 35,000 लिटर आमटी 2 दिवसामध्ये ही या ठिकाणी संपते. आणि भाकरीची पद्धत अशी आहे की ग्रामस्थांनी प्रत्येक व्यक्तीला ठरवून दिलेलं धान्य दळून त्यांनी त्या बनवून आणून द्यायच्या. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल एवढ्या मोठ्या भाकरी कोण करतं? माझ्या घरात जर 25 माणसाचं कुटुंब असेल तर 25 गुणिले 2 50 किलो धान्य दळून मी भाकरी आणून इथं वजन काट्यानं कंपल्सरी देतात, कोणी ना करत नाही.
कंपल्सरी
या व्यतिरिक्त जो परिसर आहे वाडी वस्ती त्यांना कंपल्सरी नाही, तरी पण ते भाकरी आणतात. त्यांच्या नवसाच्या असतात किंवा कशा असतात माहीत नाही, पण वाजत गाजत मिरवणूक काढून ट्रकमधून किंवा टेम्पोमधून मिरवणुकीसह सवाद्य भाकरी या ठिकाणी आणून एका कुटुंबातून आमच्या मीटिंगमध्ये ठरलं 1.5 किलो तर 1.5 किलो.
एका कुटुंबातून किती?
मीटिंगमध्ये ठरलं 2, हा माणशी 1.5 किलो.
1.5 किलो मानसी
आता 1.5च ठरलं असं या मीटिंगमध्ये, 1 किलो ठरलं यावेळेस असं
मी बोलतो तुमच्याशी. काय जुनी आख्यायिका अशी वेगळी काय सांगता येईल?
नाही.
म्हणजे अगोदरचा उत्सव आणि आताचा उत्सव याच्यात काय फरक पडला?
वेगळी आता अगोदरच्या उत्सवामध्ये 1 ते 1.5 कढई आमटी व्हायची. आम्ही लहान होतो ना, शाळेमध्ये असायचं आणि एवढ्या आवारामध्येच जेवण व्हायचं, पूर्व व्हायचं. पण आता जवळजवळ 60-70 कढया होतात आणि त्या कढयाची लोकांना जेवण तृप्त झालं तरी लोकांना असं वाटतं भाविकांना का मला आमटी हा प्रसाद घरी मिळाला पाहिजे. म्हणून गेल्या वर्षीपासून संस्थेने अशी प्रथा सुरू केली की ज्याला घरी न्यायचं आहे त्याला घरी न्या. म्हणजे जसं बालाजीला आपण लाडूचा प्रसाद विकत घेतो तसं सशुल्क 50 रुपये लिटरप्रमाणे जेवढी आमटी न्यायची तेवढी न्या. तर गेल्या वर्षी जवळजवळ 4-5 लाख रुपयाची आमटी लोकांनी 50 रुपये लिटरप्रमाणे घेऊन गेली. त्याच्यामुळे आमचा जेवणावरचा लोडही कमी झाला आणि ही आमटी बाहेरगावी मुंबई, पुणे किंवा जे आमचे सगळे नातेवाईक खुशाल मागतात त्यांना ती घरपोच मिळते. आणि कांदा लसूण हे नसणारी ही आमटीचं वैशिष्ट्य आहे, त्याच्यात कांदा लसूणचा अजिबात वापर नाही आहे. आणि त्यामुळे एक नैसर्गिक काढा म्हणतो ना, त्या स्वरूपातली ती आमटी आहे.
लोक आनंदाने ती आमटी पितात. तो जो मसाला वापरतो त्याचा आस्वाद, स्वाद असं एक वैशिष्ट्यपूर्ण असतो.
हा, पितात.
काय त्याचं वेगळे पण काय?
नाही, मसाला ताजा असतो. दरवर्षी आम्ही मुंबई मार्केटमधून आणतो, वाशी मार्केटमधून, का तिथं ताजा मिळतो. आणि त्यामुळं तो ताजा मसाला असल्यामुळं जर पहिली कढई टाकली तर साधारणतः 1 किलोमीटरमध्ये त्याचा वास येणार म्हणजे येणारच. म्हणजे आम्हाला तो वास नाकात बसलेला आहे. रात्री लगेच 1:30 वाजता आम्ही जागा झालो तर पहिली कढई झालेली आहे असं समजतो, वास आला तुमच्या तिथपर्यंत सुद्धा येत असेल, म्हणजे एवढा तो प्रभावी असतो.
तर सर, तुम्ही काय सांगाल, यात्रेचं नियोजन यंदाच्या वर्षी कशा प्रकारे आहे आणि काय काय उपक्रम आहेत?
या वर्षाच्या उपक्रमामध्ये सप्ताह 24 तारखेला आज सुरू झालेला आहे आणि सांगता समारंभ 1 जानेवारी 25ला होणार आहे. हा आमचा सप्ताह 9 दिवसाचा असतो. या 9 दिवसामध्ये पहिल्या दिवसापासून 7व्या दिवसापर्यंत रोज हरिकीर्तन, प्रवचन आणि रात्री 7 ते 9 कीर्तनानंतर सर्वांना महाप्रसाद, असं 7 दिवसाचं नियोजन आहे. 2 दिवस बैलगाड्यांची यात्रा आहे, तो एक स्वतंत्र उपक्रम आहे. आणि 31 तारखेला आणि 1 जानेवारी 25ला आमटी महाप्रसाद, 2 दिवस.
2 दिवस.
तर आमटी महाप्रसादामध्ये यावर्षी 69 कड्यांचा आम्ही मसाला आणलेला आहे. त्याच्यापैकी जे भोजनाकरता रामकृष्ण आहे संध्याकाळी कीर्तनकार येतात आजचे. याच्यामध्ये भोजनाकरता 40 कड्या हे पूर्वीचं नियोजन आहे.
भोजनाकरता.
त्यामुळं जे भाविक भक्त येतील त्यांना आमटी आणि भाकरी या जागेवरती नियोजन 40 कड्यांचं आहे. त्याच्यानंतर वरचे ज्या कड्या आहेत 29, ह्या आम्ही 50 रुपये लिटरने जे जे कोणी ग्रामस्थ म्हणा किंवा बाहेरचे भाविक यांना विकत देणार आहे. गेल्या वर्षी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे आणि गेल्या वर्षी आम्ही 50 रुपये लिटरप्रमाणे जी आमटी दिली ती न्यायची गैरसोय लोकांची होऊ नये म्हणून 5 लिटरच्या किटल्या उपलब्ध करून दिल्या होत्या. त्या किटलीची किंमत 50 रुपये आणि 250 रुपयाची आमटी याप्रमाणे गेल्या वर्षी एक 4.5-5 लाख रुपये आमटीचे जमा झालेले आहेत. यावर्षी तो उपक्रम आहे, त्याचे जे पैसे जमा होतील ते त्याकडे सुद्धा आम्हाला देणगी रूपाने मिळालेले आहेत.
मागच्या वर्षी तुम्ही जी आमटी लोकांना प्रसाद म्हणून दिली ती किती लिटर दिली आणि या वर्षी उद्दिष्ट किती आहे?
यावर्षीचं 29 कडे आमटी प्रसाद म्हणून विक्रीला आहे आणि ती आमटी सुद्धा देणगी रूपाने आमच्याकडे आलेली आहे.
29 कढया अच्छा.
प्रत्येक कढईला काहींनी 10 कढया, काहींनी 5, 2, 7 अशा कढयांचे पैसे आम्हाला देणगी स्वरूपात दिलेले आहेत. म्हणजे प्रत्यक्षात ती आमटी ना नफा ना तोटा या हिशोबाने आम्ही विकणार, तेवढे पैसे देवस्थान संस्थेला देणगीच्या रूपाने उपलब्ध होणार आहेत. जवळपास 13 लाख रुपयाचा मसाला झाला आहे आणि या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी, ते बाकीचे 12 जिन्नस आहेत. या सर्वांचा मिळून जे मसाला तयार होतो, तुम्ही जे विचारलं ना की त्याचं म्हणजे फ्लेवर कसा असतो, तर त्या वस्तूंमुळे तो फ्लेवर आहे.
आता आपण प्रत्येकजण घरी आमटी करतो, परंतु अशी ना चव मिळत ना असा स्वाद मिळत.
नाही, यापुढे ती घरच्या आमटीची सुद्धा चव घरी मिळाली पाहिजे याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. यावर्षी देवस्थान संस्थेने आमटी मसाला विक्री करता आणलेला आहे आणि यावर्षी तो मसाला 100 ग्रॅम 250 ग्रॅमच्या पॅकेजमध्ये आम्ही आमटीबरोबर ज्यांना मसाला पाहिजे त्यांना मसाला पण देणार आहोत. की घरी केली तरी अशीच आमटी प्रत्येकाच्या घरी, अगदी मुंबईत गेला, पुण्याला गेला, नगर नाशिकला गेला तरी त्याच्या घरी सुद्धा आता तयार होणार आहे.
आता आपण प्रत्येकाच्या घरून भाकरी बनवून आणतो, त्याचं नियोजन नेमकं कसं असतं?
प्रत्येक कुटुंबात जेवढे सदस्य आहेत दरडोई 1 किलो, अधिक कुटुंबाचा 1 किलो स्वामींकरता, अशी मिळून साधारण गेल्या वर्षी 65 क्विंटलच्या भाकरी वर्गणीच्या स्वरूपात आल्या होत्या. आणि मग हे बाहेरचे लोक जे देतात त्या देणगी स्वरूपात येतात. यात
65 क्विंटल म्हणजे 65 पोती.
हा 65 पोती, 65 पोती, 65 क्विंटलच्या भाकरी या वर्गणीच्या स्वरूपात जमा होतात. या व्यतिरिक्त शिंदेवाडी आहे,
ही वर्गणी म्हणजे कळलं नाही काय कसं?
ही वर्गणी आहे आमची दरडोई 200 रुपये यात्रेची वर्गणी आणि भाकरीच्या रूपाने ही वर्गणी आहे. म्हणजे 1 किलोच्या माणसी 1 किलोच्या कंपल्सरी ते प्रत्येकाने करून इथं वजन करून आणून द्यायचे असतात.
भाकरी किती किलोच्या? कंपल्सरी. आता काहींच्या मुंबईला असतील, कुठे बाहेर गावी असतील, मग ते कसं?
त्यांची इथं कोणीतरी कुटुंब आहेत, त्या कुटुंबात ते तयार करतात आणि इथं आणून देतात.
आता कोणाच्या घरी किती माणसं कसं मग?
ती प्रत्येकाने वैयक्तिक सांगितलेलं आहे की माझ्या कुटुंबामध्ये 5 माणसं आहेत, 7 आहेत. 7 माणसं असतील तर आम्ही वर्गणी तेवढीच घेतो 200 रुपयाप्रमाणे, 5 असतील तर 5 घेतो. अगदी जे काल जन्माला आलंय त्याची पण येतो.
100% वर्गणी वसूल होते.
आतापर्यंत तरी झालेली आहे, रेकॉर्ड आहे वर्गणीच, की जेवढी माणसं आहेत मुंबईला असलेला माणूस त्याला येता आलं नाही तरी वर्गणी पाठवतो.
आता एवढ्या घरून तुम्ही भाकरी आणतात, त्या सगळ्या संपतात का पुरत नाहीत?
आतापर्यंत कमी नाही पडल्या, उरलेल्याचा आम्ही लिलाव करतो.
अच्छा, लिलाव करता.
हा, उरलं ना तर ते लोक जनावरांना वगैरे लिलाव म्हणून घेऊन जातात, त्याचे भाकरीच्या पेक्षा कदाचित जास्त पैसे येतात.
आता ह्या देवाची ही प्रचंड आख्यायिका आहे, लाखो लोक इथं येत असतात, प्रचंड गर्दी होते. सगळं नियोजन कसं करतात?
आता ही उत्सवाची परंपरा 125 वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेला स्थानिक उपक्रम होता आणि गावापुरता मर्यादित. तो आता वाढत वाढत तालुक्यात गेला आहे. जुन्नर, संगमनेर, पारनेर, शिरूरपर्यंत आणि गावातले नातेवाईक आहेत, जवळपास सगळे नातेवाईक यात्रेच्या निमित्ताने जमा व्हायला सुरुवात झाली आणि त्या निमित्ताने गावोगावचे असंख्य लोक यायला लागले. म्हणजे 1500 लोकांची 125 वर्षापूर्वीची यात्रा आता 2-2.5 लाखावर गेलेली आहे. आणि स्वामींवर श्रद्धा आहे लोकांची, पूर्वापार आहे. स्वामींवरती असलेल्या श्रद्धेमुळे देणग्या येतात. आमचं व्यक्तिगत गावातल्या लोकांचं याच्यात कर्तृत्व नाही आहे.
आता सध्या विकासाची कामं काय काय सुरू आहेत?
सध्या विकासाची कामं आम्हाला बवर्ग दर्जा शासनाचा मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आता 2 कोटी रुपये जवळपास मंजूर झालेत.
कोणी प्रयत्न केले? प्रयत्न कोणी कोणी केले?
प्रयत्न आम्हीच केलेत, विश्वस्त मंडळ आहे.
पॉलिटिकल स्तरावर काय असेल ना काही?
पॉलिटिकल्स आम्ही फारशी मदत नाही घेतलेली. आम्ही आमच्या पद्धतीने, आम्ही आमच्या पद्धतीने जेवढ शासनाला म्हणजे आता आमदारांचं पत्र, खासदारांचं पत्र आम्ही घेतलंय, पण त्यांच्या
म्हणजे थेट शासनाला भेटले जाऊन? आणि शरददादांचं पत्र का अतुल बेनकेंचं पत्र का कोणाचं पत्र?
अतुल बेनकेंचं घेतलं होतं. ते शरददादाही होते पूर्वी, शरददादांनी मदत केलेली आहे, पण त्या काळात ते झालेलं नाही आहे.
जे खरं आहे ते खरं आहे.
ते आता 2 वर्षापूर्वी जे झालं त्यावेळेला यांचं पत्र होतं. कोल्हे साहेब खासदार होते. आम्ही गोळशी साहेबांचं पण पत्र घेतलं होतं. पत्र घेतली त्यांची, पण त्यांनी आम्हाला तुम्ही या आम्ही करून देतो असं नाही सांगितलेलं. आम्ही गेलो पूर्ण.
पाठपुरावा तुम्ही केला
आणि महत्त्वाचा उल्लेख या संदर्भात असा आहे की आम्ही 2 महिन्यामध्ये आमचे कागदपत्र तयार केलेत आणि 5व्या महिन्यामध्ये आम्हाला मान्यता मिळालेली आहे. जास्त वेळ लागलेला नाही आहे. आणि त्या काळामध्ये योगायोग मी अध्यक्ष होतो आणि हे सर सचिव होते.
देवाची कृपा.
आता हे समोर उभे आहेत, हे अध्यक्ष आहेत.
आता मला एक सांगा, आपण हा जो उपक्रम एवढा करतो, हा उपक्रम करत असताना मोठ्या स्वरूपात देणगी पण येते. सध्याची डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत ती नेमकी काय चालू आहेत?
आता आम्ही आमचं किचन थोडंसं अस्ताव्यस्त होतं. गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही 2 मजली किचन तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर एक पार्किंगची व्यवस्था आहे, ते पार्किंगचं काम चालू आहे. इथे समोर ही जी जागा आहे बँकेची इमारत, इथे आम्ही मोठं भक्तभवन बांधणार आहोत. पंढरपूरला आम्ही 10 गुंठे जागा घेतलेली आहे. तिथे टॉयलेट बाथरूम ब्लॉक आणि 4 खोल्यांचं बांधकाम केलेलं आहे. निवासाची सोय आहे. भक्तमंडळी जर आमची गेली तर तिथे त्यांची व्यवस्था आहे. जवळपास 0.75 कोटीपेक्षा जास्त आमचा तिथे खर्च आहे पंढरपूरला. आणि इथे तर भरपूर चालू आहे, आता तुमच्या समोर आहे सर्व.
आता आपण महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो, त्या निमित्ताने एवढा मोठा कार्यक्रम ठेवतो. जयंतीला कार्यक्रम काय असतात?
आम्हाला महाराजांच्या पुण्यतिथीचंच फक्त ज्ञान आहे. त्यांचा जन्म कुठे झाला, कोणत्या तारखेला आणि मितीला झाला हे आमच्याकडे नाही आहे, पण पुण्यतिथी आमच्या गावातल्या लोकांना माहिती आहे.
आता या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला अनेक राजकारणी मंडळी येणार, म्हणजे आमदार, माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, कदाचित खासदार. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची आश्वासनं आतापर्यंत प्रत्येकाने दिली, प्रश्न मार्गी लागला नाही. रंगदास स्वामींना काय प्रार्थना कराल आणि ह्या नेत्यांना सुबुद्धी देण्यासाठी काय मागणी असेल?
आम्ही मधल्या काळामध्ये पाण्याकरता बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे आणि आमचे संस्थेचे विद्यमान अध्यक्ष मधुकर बाबुराव दाते यांनी त्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला आहे. जी पाणी पठारावर मिळण्याकरता जी पठार विकास संस्था आहे तिचे ते अध्यक्ष आहेत आणि ते जास्तीत जास्त काम सध्या ते करतायत आणि त्याला यश मिळो अशी आमची सर्व ग्रामस्थांची, पठारवासियांची स्वामींचरणी नम्र प्रार्थना आहे.
आता तुमच्यासाठी एक शेवटचा प्रश्न, मी अध्यक्षांशी नंतर बोलणारच आहे. तुम्ही भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था केली, आमटीची व्यवस्था केली, देवस्थानला उत्पन्न मिळा म्हणून आमटी विक्री करणार, शिल्लक राहिलेल्या भाकरी प्रसाद म्हणून विक्री करणार, मसाल्याची पण विक्री करणार. भाविकांना भविष्यकाळामध्ये ताजी आणि गरम भाकरी खायला मिळावी असं काही उपाययोजना होईल का?
आम्ही शक्यतो ज्या भाकरी मागवतो त्या 2 दिवसामध्ये पहिल्या दिवशी काही लोकांच्या आणि दुसऱ्या दिवशी काही लोकांच्या मागवतो. त्यामुळे सकाळी भाकरी येतात आणि 4 वाजेपर्यंत त्या फ्रेश पद्धतीने अगदी त्या दिवशी वापरल्या जातात.
नाही, माझा प्रश्न आहे बा,
आता त्या जर कमी पडल्या
मी तुम्हाला क्रॉस करत नाही.
<laughs> तर आम्ही आमच्या देवस्थानच्या मार्फत भाकरी करण्याकरता अद्याप तरी काही नियोजन केलेलं नाही आहे. पण गरजेनुसार भविष्य काळामध्ये तुम्ही म्हणता तशी व्यवस्था गरजेनुसार
हा करता येईल का त्याच्यावर विचार करता येईल.
हां नाही करता येईल आणि विचार एक आहे तसा नाही असं नाही, पण ही कमी पडत नाही आहे. कमी पडली तर ती संकल्पना तुम्ही सांगितलेली निश्चितपणे राबवता येईल आणि आम्ही राबवणार. आम्ही मागे कुठली गोष्ट
हटणार नाही, हटणार नाही. स्वामी सुद्धा आपल्याला चांगली ताकद देणार. आज पहिल्या दिवशी कोणाचं कीर्तन आहे?
आज दाते अण्णांचं कीर्तन आहे.
शेवटच्या दिवशी कोणाचं आहे?
कोणाचं आहे शेवटच्या दिवसाच माझ्या नाव लक्षात नाही. हां, श्रावण महाराज जगताप.
म्हणजे काल्याचं का?
हां हां, कालेच आज दाते अण्णांचं ते आता ते कीर्तनकाराची तशी आता तुमच्यासमोर आले ती कीर्तनकारच होते आज.
आपण पाहतोय अतिशय हा जो उत्सव भरतो, सगळे ग्रामस्थ, मुंबईकर, पुणेकर किंवा ज्या ज्या कुठल्या गावामध्ये असतील ही सगळी मंडळी या उत्सवासाठी गावामध्ये येतात. या उत्सवामध्ये प्रत्येकजण सहभागी होतो, प्रत्येकजण भाकरी बनवून या ठिकाणी आणून देतो. देवासाठी सगळे करतायत. महत्त्वाचं म्हणजे हा जो प्रसाद आहे हा लोकांना खूप आवडतो. जरी भाकर आपण असं म्हटलं तर ती भाकर शिळी नसतेच, परंतु थोडीशी गार पडलेली असते, आमटी गरम असते. लोक आनंदाने जमिनीवर बसून ही आमटी खात असतात. आता या संदर्भामध्ये भविष्यकाळातल्या काय काय उपाययोजना आहेत, चुलंगण कसं बनवलेलं आहे आणि अध्यक्षांनी नवीन काय काय नियोजन केले, आपण त्यांच्या स्वयंपाक खोलीमध्ये जाऊन याबाबतची आपण माहिती घेऊया. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स आणि
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.